महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा शेतकरी बंधूंनो नमस्कार बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांचे मळगंगा अॅग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील तसेच मुंबई पुणे नाशिक ओतूर नारेगाव संगमनेर चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची गवार भोपळे दोडके कोबी फ्लावर कार्ले शिमला मिरची वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते आमचा पत्ता बी एल गांजवे अँड कंपनी मळगंगा हायटेक ॲग्रो नर्सरी साकूरफाटा जवळच पिंपळगाव देपा तालुका संगमनेर संपर्कासाठी प्रोपरायटर बाबासाहेब गांजवे मोबाईल नंबर

माझी शेवटची संधी होती राजकीय आम्हाला इथे संधी नाही लोकसभेसाठी त्यामुळे मला ज्यांना ज्यांना भेटून शक्य आहे जाताला पण मला भेटायला तरी नक्की त्यांना ते सांगाल की तुम्ही करायचं घटकासाठी म्हणजे ओबीसी असो एस सी असो मराठा समाज असो एन टी असो इमटी सगळ्यांसाठी ऍटलिस्ट उल्लेख केला गेलाय आणि त्यातल्या त्यात खूप क्रांतिकारी गोष्ट आहे कारण ते जर झालं नाही तर आपण सगळं सब्रस, सर्वसमावेशक आहोत हे म्हणण्याचा अधिकार त्याला लागत नाही तो पहिला मुद्दा जाहीरनाम्याबद्दलचा दुसरा जो विषय आहे तो म्हणजे वारंवार असं म्हटलं जातं की उमेदवारी जाहीर करताना बाजूला जात लिहितात पण आज महाराष्ट्र सगळं देशाचं राजकारण सगळं जातीशिवाय कुठली निवडणूक होते किंवा जातीच्या समीकरणाशिवाय कुठली निवडणूक पार पडते एवढाच फरक आहे बाकी छुपा करतायत आणि प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः जात लिहून सांगत आहेत किंवा त्यामुळे कुठेतरी जे ते बोलत आहेत किंवा विचार करत आहेत ते त्यांच्या ऍक्शन मध्ये दिसते अडचणी जाहीरनाम्यामध्ये दिसलेलं आहे जर सत्ता आली तर त्या जर झाल्या तर हे सगळे समाज मिळत त्याचा समा समावेशक एक जाहीरनामा आहे म्हणजे तीन पिढ्यांचा काँग्रेस ऐकले असेल एखाद्याला पाठण्यासाठी किंवा एखाद्याची मतं करण्यासाठी मी एवढा हा प्रश्न स्वतःच करावा त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह दिसत असेल तर मी आण पहिली गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे एखादी निवडणूक तुम्ही जेव्हा लढता तेव्हा कोण माणूस हरण्यासाठी निवडणूक लढतो या निवडणुकीमध्ये आम्ही कॉन्फिडेंटली जिंकण्यासाठी उतरलेला आहोत त्यामुळे तो प्रश्न येत नाही की हा पडतो का तो पडतो मी जिंकणार आहे या कॉन्फिडन्सनी मी त्याच्यामध्ये आणि बी टीम वगैरे या गोष्टी आता ना खूप जुन्या झाल्या आता नवीन काहीतरी विरोधकांनी शोधून घ्यावं कोण कोणाची बी टीम आहे स्वतःही विचार करावा ज्या म्हणजे दोन आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी सात ठिकाणी काँग्रेसला विचार पाठिंबा दिलाय तो पाठिंबा काँग्रेसनी अजून लावलाय का म्हटलेत तर नका देऊन नाही सुप्रिया काय सुळे वाजेचं इलेक्शन हे बी जे पीने नॅशनल अजेंडा बनवलाय आज बीजेपीचा प्रत्येक मंत्री मतदार मतदारसंघात येतो जर वंचित होऊन आघाडी सुप्रिया गाईंना पाठिंबा देत असेल तर तुम्ही कुठल्या कोणाने याला भाजपचे भेट घेऊन बघतात त्यामुळे आता हे पुराने फॉर्म्युले झाले काहीतरी नवीन शोधा हो ज्यांनी पब्लिक पण थोडे इम्प्रेस होईल मी जसं म्हटलं सुरुवातीला माझ्या मागे जनता आहे असंच मी समजून पुढे जात आहे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांमध्ये म्हणजे मी त्या प्रक्रियेत होते म्हणून जेव्हा आपण कॅन्डिडेट म्हणून काम करतो तेव्हा सगळ्यांना आपण एकत्र घेऊन काम सगळ्यांना घेऊन काम निवडणूक सुरू व्हायच्या आधीच जर साहेब दहा ठिकाणी की अस्तित्वच नाही अशी स्टेटमेंट त्यांची तुम्ही पत्रकारांनी बघितलं असेल छापले असेल तर मग त्या पक्षाच्या लोकांनी कसं काम करायचं हा पहिला होता तुम्ही जेव्हा त्या पक्षामध्ये किंवा त्या आघाडीमध्ये एवढ्या सगळ्या पक्षांच्या सोबत काम करत असाल तर तुम्ही सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतलं पाहिजे आणि सगळ्यांना तसं ना तुम्ही स्वतःच्या पक्षाचं स्वतः कॉन्फिडन्स मध्ये घेतलं पाहिजे असं मला वाटतं त्यांच्या मिटिंग मध्ये काय होतंय चप्पल देख होते कार्यक्रम होते ती स्वतः पत्रकार दाखवतात त्यामुळे कोणाचं तरी ते हे करण्यापेक्षा कॅन्डिडेट म्हणून आपण सगळ्यांना टीम वर्क घेतलं पाहिजे हा माझं प्रामाणिक इतक्या बदलले की तुम्ही आज जे बोलते तुम्हाला एक पटते की त्यांनी बघून बघा म्हणजे पाच वर्ष आधी जेव्हा चौदा मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेब स्वतः संघर्ण झाले तरी गद्दार म्हणून त्याचा उल्लेख केला आणि काल आदित्य साहेबांना म्हणावं लागतं की नाही ते गद्दार नाही म्हणजे असं काय झालं दहा वर्षात की त्यांनी एक सर्टिफिकेट लगेच जावं लागलं त्या दहा वर्षामध्ये दहा वेळा कुठे आणि टूर्नामेंट करा आम्ही स्वतः तुम्ही सगळ्यांनी त्यामुळे माझ्यावरती अशी टीका वगैरे करण्याच्याऐी स्वतःच्या मराठी त्यांनी दुझ बघावं ज्या तीन पक्षांना एकत्रित घेऊन आज तुम्ही कधी नवीन कार्य करते ले ले। तरी लोक माझ्यासोबत तीन पक्ष तुमच्यासोबत आहेत दोन आमदार तुमच्या सोबत आहेत एवढी सहकारी यंत्रणा तुमच्या सोबत आहे तरी तुम्हाला वाटत की हातच मागत करतो जाईल मग तुमच्या कॉन्फिडन्स मध्ये कुठेतरी ते काम करतात आणि मी जो निर्णय घेतला तो मी घरातून घेतलेला नाही मी वारंवारही सांगत होते महाविकास आघाडीला की आश तुमचा कॅन्डिडे चुकलेला आहे चुकलेला आहे तुम्ही मागे घ्या तुमच्या तुम ते घेतलं नाही त्याच्यामुळे मला हा पर्याय करावा लागलेला आणि मला तो पर्याय वाटतो आत्मपरीक्षण करायची गरज आहे असं मला वाटतं लोक जेव्हा बघायला लागतात तेव्हा तेच वाट वाटते ते ते की बाबा आता तिसरा पर्याय आला आणि जो हवा तो पर्याय आला चिन्ह काय लोक शोधून आणि राहायला प्रश्न की जास्तीत जास्त लोकांमध्ये कसं पोहोचावं अगदी पत्रकार बांधव करणार आहात त्यामुळे चित्र पोहोचवायला कठीण होईल असं मला वाटत नाही पण मग लोकांनी जो, जो पर्याय आहे मान्य हे हो पण नको हे पण नको जबरदस्ती कोणातरी बोटिंग करायची किंवा मग मोठा द्यायचं त्यापेक्षा एक सक्षम पर्याय

मला वाटत वा हो नाही तस ते काही बोलतील किंवा करतील असं मला वाटत नाही पण हो एवढंच मी सांगते की जी भूमिका मी घेतली आहे मी ती का घेतली हे हे मी मी त्यांना त्यामुळे काही ते करतील करतील काय आता तसं मी नाही सांगू शकत हे करते तुम्ही मी त्यांना विचारलं पाहिजे पण हे जे एक वातावरण बनवलं जात आहे ना आमच्या मागे काहीतरी अदृश्य शक्ती आहे किंवा काहीतरी मी अगदी प्रामाणिकपणे असे अशा पद्धतीने काम करणारी मी कार्यकर्ते नाही माझ्या कुटुंबाचा तसा इतिहास नाही परंतु तशा कुठल्याही भानगडीत न पडता जनतेची शक्ती माझ्या मागे आणि त्या युतीवर मी पुढे कुठली पक्ष संघटना वाढण्यासाठी जर आपला मदत होत असेल आणि पक्ष संघटना जर चांगल्या मूल्यांना आणि संविधानाला मानणारी असेल तर त्याच्यात

त्याचबरोबर शैक्षणिक काही गोष्टी आहे ज्याच्यामध्ये आपण काम करू शकतो म्हणजे आपल्याकडे नक्कीच शाळांची सिस्टम आहे किंवा परिषद पण ते कसं चांगल्या सो मोठे मोठे जे आहेत त्याच्यावरती नक्कीच काम करायची गरज आहे आपल्याकडे एकूणच ग्रामीण भागातली जी हेल्थ सिस्टम आहे किंवा आरोग्य सेवा आहे त्याच्यावर पण खूप गरज आहे कारण आम्ही जेव्हा जातो तेव्हा दिसत काही ठिकाणी उपलब्ध नाहीये डॉक्टर्स नाही आहेत नर्सेस नाही आहेत साहित्य नाही ना आहेत खूप गोष्टी आम्ही बघितलेल्या आहेत त्यामुळे या बेसिक त्याच्यावरती नक्कीच आपण काम करू शकतो पण त्याचबरोबर जे मतदार आहेत ज्याच्यामध्ये युवक मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्या म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना नवीन काही नोकरी रजून उपलब्ध जोडण्यासाठी काय अजून आपल्याला करते महिला या पन्नास टक्के आहेत पन्नास टक्के म्हणजे साडे सोळा लाख जर नोकऱ्या तर तेवढ्या जुन्या त्या महिलांच्या संरक्षणापासून त्यांना दोन पैसे कमवण्यासाठी काय आपण यंत्रणा करू शकतो असे काही प्रयत्न आपण निश्चितच या पुढच्या काळामध्ये करू शकतो